नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्र vidhansabha निवडणूक तोंडावर असताना भारतीय जनता पक्षाला आतापर्यंतचा सर्वात मोठा झटका बसत आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण यांचे मेहुणे तथा माजी राज्यमंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांची सून मीनल पाटील खतगावकर यांच्यासह आज काँग्रेसमध्ये घर वापसी झाली आहे. तसेच भास्करराव खतगावकर हे आधी काँग्रेसमध्येच होते, पण पक्षातील अंतर्गत नाराजीमुळे त्यांनी भाजपात प्रवेश केला होता. पण आता त्यांनी मनधरणी करत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अमित देशमुख यांना मोठं यश आलं आहे. त्यामुळे भास्करराव खतगावकर यांनी आज अखेर काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. त्याचबरोबर माजी आमदार तथा माजी महापौर ओमप्रकाश पोकर्णा यांनी देखील काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांच्या पक्षप्रवेशावेळी काँग्रेसची आता ताकद वाढली आहे, कारण या बड्या नेत्यांशी हजारो कार्यकर्त्यांनी पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. पक्षप्रवेश केल्यानंतर भास्कर खतगावकर यांनी प्रसार माध्यमाशी संवाद साधला आहे. म्हणाले की मी मधल्या काळात रागोपोटी भाजपात गेलो, पण मला अतिशय आनंद आहे की नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसला मजबूत करण्याचं काम महाराष्ट्रात होत आहे. नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली परत काँग्रेसमध्ये मजबूत व्हायला हवे. तसेच येणाऱ्या vidhansabha निवडणुकीत महाविकास आघाडीत सर्वात जास्त आमदार काँग्रेस पक्षाचे निवडून आले पाहिजेत. यासाठी मी ओमप्रकाश पोकर्णा आणि आमचे सर्व सहकारी मंत्री नाना पटोले यांच्या नेतृत्वात काँग्रेसमध्ये प्रवेश करतोय. आम्हाला प्रवेश दिल्याबद्दल नाना पटोले यांचं आभार, अशी भूमिका भास्कर खतगावकर यांनी पक्षप्रवेश केल्यानंतर मांडली. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.